नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन एपिसोडमध्ये आणि आत्ता आपण आलेलो आहोत चांगदेव मंदिरामध्ये. तर मंडळी, मागच्या भागात जर तुम्ही पाहिलं नसेल तर आय बटनमध्ये त्याची लिंक मी दिलेली आहे, तर जाऊन नक्कीच तुम्ही तो भाग पहा. त्या भागामध्ये चांगदेव महाराजांविषयी थोडीशी माहिती मी त्यात दिलेली आहे, ती माहिती तुम्हाला या ठिकाणी कोरिलेट करता येईल. तर हेच ते ठिकाण आहे त्रिवेणी संगमावरचं आणि आत्ता आपण आहोत मुक्ताईनगरमध्ये आणि मुक्ताईनगरचा हा दुसरा भाग आपण पाहत आहे. तर
संत मुक्ताई समाधी मंदिरापासून 10 किलोमीटर असलेल्या त्रिवेणी संगमावरती सिद्धेश्वर चांगदेव महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी छान असा रस्ताही बनवण्यात आलेला आहे. मंदिराच्या आवारात पोहोचल्यानंतर आपणास मोठ्या प्रमाणात विखुरलेल्या या शिल्पांच्या आकृती पाहायला मिळतात. हे मंदिर तसं पुरातनच. या मंदिरावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं होतं आणि त्याचे भग्नावस्थेतील हे भाग आपणाला मंदिर परिसरात पाहायला मिळतात.
तर मंडळी, चांगदेव मंदिराच्या मागच्या बाजूला आपण आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय 1, 2 आणि 3 असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला खाली जे मंदिराचे बेस म्हणतो आपण, तर ते बेस पाहायला मिळत ते. तर या ठिकाणी पाहू आपण ते नेमके बेस कशाचे आहेत ते. तर हे वरती मंदिराच्या द्वार शाखेच्या वरती जी पट्टी असती तर या ठिकाणी ती दाखवलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गज दाखवलेला आहे, मध्ये जे आपले कीर्तिमुखासारखं एक मुख दाखवलेलं आहे, परत बाजूला गजही दाखवलेला आहे आणि या ठिकाणी बाकीचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. मी या ठिकाणी ज्या ठिकाणी उभा आहे हा आहे या मंदिराचा मुखमंडप आणि समोरच्या भागामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा पूर्ण एक मंदिराची भिंत होती या बाजूने. समोरच्या बाजूला खाली त्या ठिकाणी असलेली जी काही शिवपिंडी आहे तर ती भग्नावस्थेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. समोरच्या भागामध्ये नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. तर या याच्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे चौकोनी खड्डे दिसत ते पाहायला. तर ते मंदिर जेव्हा बांधलं जायचं तर त्यावेळेस ते इंटरलॉकिंग स्ट्रक्चरमध्ये त्याला ॲडिशनल सेक्युरिटी म्हणून किंवा ॲडिशनल लॉकिंग म्हणून या ठिकाणी तुम्ही पाहताय लोखंडाचा जी क्लिप आहे ती क्लिप पाहायला मिळते. तर दोन दगडाच्या मध्ये विशिष्ट प्रकारच्या खाचा पाडून वरतून त्याच्यामध्ये ती क्लिप अशी बसवली जायची. या ठिकाणची क्लिप निघालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हा दगड इथनं वेगळा वेगळा आहे, इकडे क्लिप ह्या बाजूला या बाजूला अशी क्लिप ही लावलेली आहे आणि अशा पद्धतीने हे सगळं जे काही स्ट्रक्चर आहे तर ते एकमेकांमध्ये बांधून ठेवलं जायचं. तर समोरच्या भागातून खाली उतरण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत आणि या खालच्या भागामध्ये गर्भगृह होतं या मंदिराचं. तर त्यामध्ये समोर असलेलं हे जे शिवपिंडी आहे भग्नावस्थेतील, तर ती या ठिकाणी पाहायला मिळते. तर पहा मंडळी, या ठिकाणी तुम्हाला हे जे मंदिराचे काही अवशेष आहेत तर ते ह्या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये दडलेले पाहायला मिळत आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जर परत एकदा उत्खनन केलं तर आणखी काही मंदिरांचे अवशेष मिळतील असा एक अंदाज आहे. तर हा एक आणखी एक मंदिराचा भाग आहे आणि समोरच्या बाजूला एक चौथरा आहे. तर अशा पद्धतीने हे तीन चौथरे या ठिकाणी पाहायला मिळतात. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. तर मंडळी, पहिल्यांदाच असे भारवाहक या मंदिराच्या बाहेरील भागातही आपल्याला पाहायला मिळतात. तर सुंदर अशा पद्धतीने हे सुरसुंदरी आणि विविध देवतांच्या मूर्त्यांनी हे मंदिर सजवलेलं आहे. तर खालच्या बाजूला खूप सुंदर असं नक्षीकामही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या बाजूला जी काही मंदिरं होती तर या मंदिरांचेच अवशेष काही या बाजूला आपल्याला पाहायला मिळतात. तर यावरती तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा पद्धतीचे हे शिल्पकाम केलेले पाहायला मिळते. तर तुम्ही जर निरखून पाहिले तर काही मूर्त्या तुम्हाला ओळखूही येतील. तर अशा पद्धतीची आहे. ही द्वारपालाची मूर्ती असावी असा अंदाज आहे. या ठिकाणी नृत्यांगना नृत्य करत आहे अशा पद्धतीचं शिल्प आपल्याला पाहायला मिळते. वरची जी पडदी असते या भागात जी पडदी आहे तर त्या पद्धतीची पडदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर असे हे सर्व दगड या ठिकाणी आपल्याला उत्खननात मिळालेले आहेत आणि ही दगड आतापर्यंत भारतीय पुरातत्व खात्याने या ठिकाणी व्यवस्थितरित्या सांभाळून ठेवलेले आहेत. लहान मुलं कुतूहलापोटी या मूर्त्यांना पाहताना दिसत आहेत. या मूर्त्यांसोबत ते खेळतही आहेत. मंडळी, हे माझ्या पाठीमागचं हे जे चांगदेव मंदिर जर तुम्ही पाहिलं तर या मंदिराचं थोडंसं साधर्म्य आपल्याला लोणार येथे दैत्यसुदन मंदिर आहे तर या मंदिरासारखं दिसतंय. कारण त्या मंदिराचंही बांधकाम खालच्या बाजूने दगडाचा आहे आणि वरील भाग हा विटांचा घडवलेला आहे. तर मला तर असं वाटतं की ह्याच्यात आणि त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी साधर्म्य असावे.
चांगदेव हे महाराष्ट्रातील नाथपंथी कवी आणि संत होते. चांगदेव हे योग मार्गातील अधिकारी पुरुषही होते. योग सामर्थ्याने ते 1400 वर्ष जगले अशी मान्यता आहे.
तर काहींच्या मते वटेश्वर म्हणजे चांगदेवांच्या अंतरंगात प्रकाशणारे ईश्वराचे रूपच.
चांगदेव या गावाजवळ असलेल्या वनांमध्ये या त्रिवेणी संगमाच्या जवळ चांगदेव महाराज डोळे बंद करून तपस्या करतच योगी झाले.
त्यांच्या चांगल्या स्वरूपावरून
त्यांना लोक चांगदेव म्हणू लागले. एकदा त्यांच्या कानावरती संत ज्ञानेश्वरांची कीर्ती पडली तेव्हा त्यांना ज्ञानेश्वरांच्या भेटीची उत्कंठा लागली. भेटण्यापूर्वी पत्र पाठवावे असा विचार त्यांना आला. पत्र लिहिण्यास घेतले, पण महिना काय लिहावा या संभ्रमातून त्यांनी पत्र कोरेच पाठवले. योगी असूनही चांगदेवांमध्ये आत्मज्ञान त्यांनी ज्ञानेश्वरांना पत्राचे उत्तर लिहिणे, त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी जे उत्तर लिहिले ते changdev pasashti या नावाने प्रसिद्ध झाले.
असे निवृत्तीनाथांच्या लक्षात आले. त्यांची आणि गुरुकृपेची कमतरता आहे.
मंडळी, या मंदिरावरती जे काही सुंदर असं नक्षीकाम आहे तर त्याच्याबरोबरच या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी, ही जी प्रणाल आहे ही मकर प्रणाल, मंदिराचं जे काही अभिषेकाचं पाणी असतं तर ते बाहेर येण्यासाठी या ठिकाणी विशिष्ट प्रकारचे व्यवस्था केलेली असते. तर त्याला प्रणाल असं म्हणतात. आणि तिला पुढच्या बाजूला मकर प्रणाल, मकराचं असं चेहरा दिलेला आहे. जेव्हा या ठिकाणी ते घडवलं तर त्याला मकराचा चेहरा देऊन तिची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहताय की मकर ज्या देवतेचं वाहन आहे ती देवता ही या ठिकाणी कोरलेली आपणास पाहायला मिळते. साधारणतः मंदिराच्या आतल्या भागापासून म्हणजे गर्भगृहाच्या सेंटर पासून ज्या ठिकाणी मेन आपली मूर्ती आहे तर त्या मूर्तीपासून इथपर्यंतच साधारणतः हे पूर्णची पूर्ण अंतर असेल एक साधारणतः 10 ते 15 फुटाचं, तेवढा पूर्ण अखंड दगड वापरून ती प्रणाल इथपर्यंत आणली गेलेली आहे. म्हणजे त्या काळी किती दूरदृष्टी ठेवून हे काम केलं जायचं त्याचा प्रत्यय आजही आपणास येतो. सुंदर अशा पद्धतीचं नक्षीकाम या ठिकाणी त्याच्यावरती केलेलं आहे. या ठिकाणी छोटी छोटी मंदिरं आहेत, बहुधा ते कोणाची तरी समाधी पण असावी. तर समोरच्या भागामध्ये गणपती बाप्पाची एक छोटीशी छानशी अशी मूर्ती पाहायला मिळते. महादेवाची पिंड आहे, नंदी आहे आणि त्याला वरतून एक छोटंसं असं मंदिर बनवलं. या ठिकाणी जे महादेवाचं मंदिर आहे तर त्याची चौकट आहे ही आत्ताच्या काळात लाकडामध्ये बनवता येते, तर त्याचंही संवर्धनाचं काम या ठिकाणी आपल्याला सुरू असलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी नंदी आपल्या शिवशंकराची भक्ती करताना दिसतंय. आणि या मंदिराची द्वारशाखा जर आपण पाहिली तर त्याच्यावरती सुंदर अशा पद्धतीचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मंदिराचं गर्भगृह जे आहे तर ते असं खालच्या भागात आहे. खाली उतरायला एक साधारणतः 4 ते 5 पायऱ्या उतरून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करता येतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर अशा पद्धतीचं हे शिवलिंग आहे. तर मंडळी, समोरचा हा जो भाग पाहताय तुम्ही तर हा आहे सिद्धेश्वर चांगदेव महाराज यांच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराचा मुख्य प्रवेशद्वार हे आहे. त्याच्यावरती सुंदर अशा पद्धतीचं नक्षीकाम केलेलं आहे. हे मंदिर साधारणतः बऱ्याच वेगळ्या वेगळ्या काळांमध्ये बांधलं गेलेलं आहे, त्याचा जीर्णोद्धार वेगळ्या वेगळ्या काळामध्ये झालेला आहे. सो मंदिराच्या या भागामध्ये तुम्हाला लाकडाचा वापर केलेला पाहायला मिळतोय आणि आतल्या भागामध्ये खूप विस्तीर्ण असा हा रंगमंडप असावा किंवा सभामंडप असावा, तर खूप अशी विस्तीर्ण अशी ही जागा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी खांब असावेत, 4 खांब, आणि त्याच्या मधल्या भागामध्ये हा रंगशिळा म्हणता येईल याला किंवा सभामंडपही म्हणता येईल. तर हे बऱ्याच खांबांनी तोलून धरलेला हा मंदिराचा सभागृहाचा भाग होता. तर या ठिकाणी आता फक्त ती जागाच आपण समजू शकतो की या जागेवरती एक खांब होता आणि त्या खांबावरती हे मंदिराचं छत होतं. समोरच्या भागामध्ये जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी भारवाहक जे काही मंदिराच्या भार तोलून धरताना कोरलेले पाहायला मिळत आहे. ते या ठिकाणी 4-5 भारवाहक आपल्याला आजच्या घडीला पाहायला मिळत आहे. मंदिराचा वरचा भाग जो तुम्ही पाहताय तर तो विटांनी बनवलेला आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की या मंदिराचा बऱ्याच वेगवेगळ्या काळामध्ये जीर्णोद्धार झालेला आहे, त्यामुळे या मंदिराच्या बांधकामावरती तुम्हाला वेगवेगळ्या शैली पाहायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे बांधकामं केलेले पाहायला मिळतील. मंदिराचा जो काही अंतराळ आहे तर तो समोरच्या भागात खूप मोठा आणि विस्तीर्ण असा अंतराळ आपल्याला पाहायला मिळतोय. तर वरच्या भागामध्ये तुम्हाला वितान कोरलेलं पाहायला मिळते आणि समोर पुन्हा एकदा मंदिराच्या नक्षीकामाची छाप या गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती सोडलेली आपल्याला पाहायला मिळते.
1400 वर्ष जगलेल्या चांगदेव महाराजांचे मुख्य मंदिर पुणतांबा येथे आहे. पुणतांबा हे महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात गोदावरी नदीकाठी वसलेले गाव आहे. दर 100 वर्षांनी संत चांगदेव वेगवेगळ्या ठिकाणी तपश्चर्या करीत आणि पुणतांबा हे 14वे ठिकाण आहे जेथे त्यांनी समाधी घेतली होती. एक आख्यायिका अशी आहे, संत चांगदेवांना आपल्याकडे असलेल्या शक्तीचा गर्व झाला होता. ते वाघावर आरूढ होऊन व हातात सर्पचाबूक घेऊन संत ज्ञानेश्वरांच्या भेटीला निघाले होते. संत ज्ञानेश्वरांनी चांगदेवांचे गर्वहरण करण्याचे ठरवले. ते आपल्या भावंडासह भिंतीवरती बसून चांगदेवांच्या दिशेने मार्गस्थ झाले. हे दृश्य पाहून चांगदेवांचे गर्वहरण झाले आणि त्यांनी त्या भावंडासमोर नतमस्तक होऊन क्षमा मागितली असे मानले जाते.
या मंदिराला तीन वेगळे वेगळे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळाली. एक समोरच्या भागात आहे, एक आता मी ज्या ठिकाणी उभा आहे आणि एक मुख्य प्रवेशद्वार. तर अशी ही तीन प्रवेशद्वार या ठिकाणी आहेत. तर प्रत्येक प्रवेशद्वाराच्या वरती एक ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबाच्या वरती शिवशंकराची मूर्ती आपल्याला कोरलेली पाहायला मिळते. तर हे एक चांगल्या स्थितीत असलेलं प्रवेशद्वार आज आपण या ठिकाणी पाहतो. तर आता आपण पाहतोय मंदिर हे जे आहे हे वसलेलं आहे तापी आणि पूर्णा या दोन नद्यांच्या संगमावरती, आणि तिसरी एक नदी आहे जी गुप्तगंगा म्हणून या ठिकाणची लोक मानतात. तर या तीन नद्यांचा जो संगम आहे असा त्रिवेणी संगमावरती हे चांगदेव मंदिर आहे. खूप संत अशा पद्धतीने या नद्या वाहतात. सुंदर असा हा त्रिवेणी संगम आणि या संगमाच्या बाजूला असलेलं हे मंदिर आज आपण पाहत आहोत. मंडळी, अशा पद्धतीने आज आपण या मंदिराची माहिती घेतलेली आहे, मंदिर पाहिलेलं आहे, त्रिवेणी संगम पाहिलेलं आहे, याविषयीची माहिती आपण घेतलेली आहे. मंदिर कसं होतं तेही तुम्ही पाहिलेलं आहे.
अशा मंदिराला जीर्णोद्धार करायची फार गरज आहे. या ठिकाणी उत्खनन केलं तर अजूनही काही माहिती आपल्या समोर येण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला या मंदिराविषयी जर काही आणखी माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले यानंतरचे जे काही पुढचे भाग येणार आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.